नमस्कार. Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रोहित व्हिडिओग्राफर आहेत. आपण दोन दिवसापूर्वी बातमी पाहिली असेल की Tesla Teslaची मोटार आता भारतात येत आहे. Elon Musk हे America तले जे उद्योगपती आहेत, जे जगातले सर्वात श्रीमंत व्यक्ती समजले जातात. एका काळी America चे राष्ट्रपती ट्रम्प यांचे उजवे हात होते, आता ते हातच एकमेकांशी मारामाऱ्या करतायत, त्यामुळे सध्या ते ट्रम्पच्या विरुद्धात आहेत. त्या ट्रम्प त्या Tesla यांच्या अनेक कंपन्या आहेत. स्पेसएक्स त्यांची कंपनी आहे, नंतर सॅटेलाईट इंटरनेट देणारी त्यांची एक कंपनी आहे आणि तशीच त्यांची Tesla नावाची एक कंपनी आहे. Tesla नावाच्या कंपनीत ते इलेक्ट्रॉनिक व्हेकल बनवतात. म्हणजे ज्या पेट्रोलवर चालणाऱ्या गाड्या आहेत त्या काढून बॅटरीवर चालणाऱ्या गाड्या जर केल्या तर प्रदूषण एकदम कमी होतं. बॅटरीवर चालणारी गाडी असली तर बॅटरी चालणाऱ्या गाडीमध्ये एक बॅटरी असते आणि बाकी मेकॅनिकल पार्ट अगदी कमी असतात. गिअर नसतातच, कारण गाडीची स्पीड वाढवणं हे फक्त इलेक्ट्रिकल एक बटन फिरवून वाढवता येते. आपण नाही का आपल्या दिव्याचं जसं आता हे बघा, दिवा कसा ब्राईट झाला की नाही, हा ब्राईट करायला नुसतं एक बटन फिरवलं की दिवा ब्राईट होतो. तसं गाडीच्या ॲक्सिलरेटरच्या तिथे एक बटन असतं, ते बटन दाबत गेलात की गाडीची गती वाढते. म्हणजे काय होतं, या गाडीमध्ये मेकॅनिकल पार्ट अगदी कमी असतात, म्हणजे गाडी मेंटेन करणं सर्वात सोपं. बॅटऱ्या बदलल्या की झालं. प्रश्न फक्त एवढा असतो की बॅटरीची कपॅसिटी लिमिटेड असते. आता असं सांगितलं जातं की Teslaची जी नवीन गाडी आहे तिला दोनशे ऐंशी का पाचशे ऐंशी किलोमीटरपर्यंत त्याची बॅटरी एकदा चार्ज केली की चालेल, नंतर पुन्हा चार्ज करायची किंवा बदलायची, म्हणजे बॅटरीच्या जागी दुसरी बॅटरी टाकायची, कारण चार्ज करायला तीन चार तास लागतात, तेवढा वेळ काही ड्रायव्हिंग करणाऱ्या माणसांकडे नसतात. त्यामुळे त्या स्वॅप करायच्या बॅटऱ्या, नवीन बॅटरी टाकायची आणि तुम्ही पुढे चालायला लागायचं. उत्तम योजना आहे, Car उत्तम आहे, इथपर्यंत सगळं छान आहे. पण Tesla दोन क कदम अनेक पुढे गेले. Tesla म्हणले की मला ड्रायव्हरलेस Car करायची आहे. Driverless Car Tesla त्यांनी Tesla Elon Musk sorry Tesla नाही म्हणले, Tesla हे नाव ज्यांच्या नावाने ठेवलं त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे निकोलाय Tesla. हा अतिशय बुद्धिमान शास्त्रज्ञ होता, त्यांनी खूप नवीन नवीन शोध लावले होते. त्याचा त्याच्या आयुष्यात त्याला पुरेसा बहुमान मिळाला नाही. त्याची आणि एडिसनशी अदावत होती, त्याची आणि वेस्टिंग हाऊसची अदावत होती. अदावत म्हणजे भांडण होतं. त्या दोघांनी त्याला दाबला आणि त्याची शोधांवरती सुद्धा त्याला पुष्कळ त्याला त्याचं श्रेय पुरासं मिळालं नाही. म्हणून त्या तो जो फॉरगॉटन जिनियस होता त्याचं नाव या कारला देण्याचं काम Elon Musk यांनी केलं. कंपनीचंच नाव Tesla मोटर्स ठेवलं. तर अशी ही Tesla गाडी. पण Elon Musk इथे नुसते थांबले नाही, त्यांना ड्रायव्हरलेस Car करायची आहे. म्हणजे कसं की कारच स्वतः तुम्हाला, तुम्ही नुसतं कारला सांगायचं की मला बुवा शिवाजी पार्कहून छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टला जायचं आहे, तर Car आपला रस्ता शोधेल, मॅप बघेल. ते तर आपणही हल्ली गुगल मॅपमध्ये बघतोच, मॅप बघेल आणि Car निघेल. पण मग कारला रस्ता कसा कळेल हो?
मॅपवरनं रस्ता कळेल, पण आपण कुठे आहोत ते कसं कळेल? तिथे Teslaची जी सॅटेलाईट कंपनी आहे ती कामाला येते. सॅटेलाईट कंपनीकडनं इंटरनेट, ते जे सॅटेलाईट इंटरनेट देतात, तिथे ही Car स्वतःचा डेटा सॅटेलाईटला पाठवेल. सॅटेलाईट त्याला सांगेल तू आत्ता इथे आहेस, इथनं तू आता डावीकडे जा, डावीकडनं उजवीकडे जा, पुढे ट्रॅफिक सिग्नल आहे तिथे थांब. पण मग मध्ये ट्रॅफिक आला तर काय करायचं? तर त्याच्याकरता या कारच्या डोक्यावरती एक गोल बसवलेलं असतं, त्याला रॅडोम म्हणतात, म्हणजे राडार डोम असं त्याचं आपण नाव म्हणूया. त्या रॅडोमनी सबंध आजूबाजूच्या परिसराचा वेध घेतलेला असतो. समोर अगदी एखादा मनुष्य जरी आला तरी रॅडोम सिग्नल देतो आणि कचकन ब्रेक दाबला जातो. म्हणजे ही Car सेफ आहे, सेफ ड्रायव्हिंग आहे, पण ड्रायव्हर नाही त्याला. आता ही ड्रायव्हरलेस Car कोणाला हवी हो? ही America ला हवी आहे, कारण America त ड्रायव्हरचे पगार खूप जास्त असतात आणि America त लोकसंख्या भारताच्या पेक्षा खूप कमी आहे, तेहतीस कोटी लोकं फक्त आहेत आणि भारताच्या तिप्पट तो देश मोठा आहे. भारतामध्ये काय आहे, एकशे पंचेचाळीस कोटी लोकं आहेत. अहो त्यांना नोकऱ्या नकोत का? ड्रायव्हरलेस Car केली की सगळ्या ड्रायव्हरांच्या नोकऱ्या जातील. उद्या एस टीमध्ये ड्रायव्हर असतात सगळी, नुसतं मोटार नाही, Tesla त्याच्यात, Tesla तर त्याच्यावरती मोठ्या मोठ्या बसेससुद्धा बॅटरी ड्रिव्हन बसेस करणार आहेत. तर हे सगळं करताना हा राडोम जो आहे ना, हा एक प्रॉब्लेम आहे. हा राडोम खूप माहिती गोळा करतो आणि राडोमच्या माहितीवरती ही Car चालते. कारला मेंटेनन्स नाही, कारला ड्रायव्हर नाही, तुम्ही बसायचं नुसतं सांगायचं मला एअरपोर्टला जायचं आहे, Car तुम्हाला एअरपोर्टला घेऊन जाईल. तुम्ही आपले पुस्तक वाचत बसा, गप्पा मारत बसा, खातपीत बसा, काय वाटेल ते करायचं ते करा. परंतु याच्यामध्ये काय होतं आपल्या लक्षात नाही आलं. आपण अगदी आनंदाने Tesla Car घ्यायला निघालेलो आहोत. आपल्या मुख्यमंत्र्यांनी त्याचं रिबन कापून, फीत कापून त्याचं उद्घाटनसुद्धा केलेलं आहे. एकसष्ट लाखाला म्हणे ती Car फक्त मिळायची आहे. फक्त सांगण्याचं कारण असं की इलेक्ट्रॉनिक व्हेकल या मुळातच महाग असतात आणि Teslaची Car तर महाग असणारच, कारण त्याच्यात एवढे फीचर्स आहेत, ती ड्रायव्हरलेस पण होऊ शकणार आहे वगैरे वगैरे आपण ऐकतो की नाही. एकसष्ट लाख रुपये दिले की त्यातले एकतीस लाख रुपये भारत सरकारला ड्युटीपोटी जातील आणि तीस लाख रुपये हे Teslaला, आपलं Elon Muskला मिळतील असं म्हटलं जातं. मुद्दा पैशाचा नाही आहे. भारतात अनेक लोक आहेत जे एकसष्ट लाखाला मोटार घेतील, म्हणतील ड्रायव्हरचा पगार मी देणार नाही, Car स्वतःच चालेल, बॅटरी ऑपरेटर असल्यामुळे मेंटेनन्सचा खर्च कमी, मेकॅनिककडे Car न्यायची गरज नाही, बॅटरी बदलली की काम झालं वगैरे वगैरे वगैरे. परंतु हा जो डेटा एकत्र करतोय, हा रॅडोम जो डेटा एकत्र करतोय तो कुठे जातो हा प्रश्न कोणी विचारलाच नाही हो. तो मी विचारतोय. मी डेटा सायंटिस्ट आहे, मी आय टीमध्ये माझं सगळं करिअर I टीमध्ये गेलेलं आहे, मला याचा अर्थ कळतो, हे काय चाललंय त्याचा अर्थ कळतो. हा डेटा कसा, तुम्ही इथनं निघालात, तुम्ही वाटेत कुठे थांबलात, समोर माणूस आला तर तुम्ही काय केलं, पोलीस स्टेशन आला तर तुम्ही दबकून गेलात का, या सगळ्या गोष्टी हा रॅडोम एकत्र करतोय. हा रॅडोम ही गोष्ट कुठे करतोय, त्या सॅटेलाईटला पाठवतोय. सॅटेलाईटनंतर ती गोष्ट कुठे जाते, Tesla ने एक प्रचंड मोठा कॉम्प्युटर बसवला आहे, त्याचं नाव आहे डोजो. त्या डोजोमध्ये ही सगळी माहिती भरली जाते. लक्षावधी मोटारींची कोट्यावधी डेटा बिट्सची माहिती त्या डोजोमध्ये भरली जाते आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आयचा वापर करून तुमचा सबंध पॅटर्न Tesla ला कळतो की तुम्ही कुठ किती वाजता कुठून कुठे जाता, तुम्ही कुठे थांबता, तुम्ही काय करता. बरं, तुम्ही आम्ही तर सामान्य माणसं आहोत, पंतप्रधानांचा सुद्धा पॅटर्न त्यांना कळतो, आर्मीच्या लोकांचा सुद्धा पॅटर्न त्यांना कळतो. उद्या तुम्ही ब बंगलोरला गेलात, तिथे डी आर डी ओचे ऑफिसेस आहेत, डी आर डी ओचे ऑफिसर कुठनं कुठे जातात, किती वेळ थांबतात, काय करतात, काय मिटिंग होतात, हे सगळं त्यांना कळतं. <clears throat> बरं, कारमध्ये ते जे काही बोलत असतील ते संभाषण पिकअप करून हा रॅडोम डोजोकडे पाठवत नाही, हे कशावरनं आपल्याला माहीत नाही ना काही. याचा अर्थ काय, हा America चा एक गुप्तहेरच तुमच्या शहरात आणून सोडलेला आहे आणि असे लक्षावधी गुप्तहेर येतील हो. ही Tesla ची जी मोटार आहे, जसं ट्रॉयचं जे युद्ध झालं, प्रसिद्ध ट्रॉयचं युद्ध प्रसिद्ध आहे, ट्रॉय नावाचा एक सिनेमा पण तुम्ही पाहिला असेल. त्या युद्धात ग्रीकांनी एका घोड्याची प्रतिकृती तयार केली होती, मोठा पुतळा केला होता आणि तो घोड्याचा पुतळा भेट म्हणून ट्रॉयच्या नागरिकांना दिला, कारण ग्रीकांना ट्रॉयला हरवता येत नव्हतं. ट्रॉयच्या मूर्ख नागरिकांनी तो घोडा उचलला आणि ढकलत ढकलत आपल्या शहरात आणला आणि त्याची स्थापना केली की देवाला त्यांनी एक प्रसाद म्हणून हा घोडा दिलेला आहे. घोड्याच्या पोटात ग्रीक सैनिक लपलेले होते. रात्र झाल्यावर ते सैनिक पोटातनं बाहेर आले, घोडा म्हणजे घोड्याचा पुतळा, खरा घोडा नाही, बाहेर आले आणि ट्रॉय शहराचे दरवाजे उघडले आणि बाहेर लपून बसलेल्या ग्रीक सैनिकांनी ट्रॉय जिंकला. या हा खरा घोडा ग्रीकांचा होता, पण साहित्यामध्ये त्याला ट्रोजन हॉर्स म्हटलं जातं. म्हणजे ट्रोजन हॉर्स म्हणजे असा गुप्तहेर जो मूर्ख देशांच्या मूर्ख लोकांच्या देशात सोडायचा, त्यांना कळतच नाही, त्यांना वाटतं की हे काहीतरी चांगलं आहे आणि तो गुप्तहेर म्हणून तुमची सगळी बिंग बाहेर काढतो. असा हा ट्रोजन हॉर्स हा Tesla नसेल कशावरून? याचा कोणी अभ्यास केलाय? हा डेटा वो तो कुठे काढतो? आपला एक नियम आहे, भारत देशाचा सुद्धा नियम आहे, सगळ्या देशांचा नियम असतो की आमच्या देशातला डेटा बाहेर ठेवायचा नाही. आता तो नियम खूपसा शिथिलही झाला आहे. आता सगळ्यांचे ॲमेझॉनचे डेटा सेंटर वगैरे भारत आहेत, भारतात आहेत, बाहेर आहेत, सगळीकडे जातो, ते सोडून द्या. पण हा डोजोमध्ये जो डेटा जातो त्या डेटाचं पुढे काय होतं, तो डेटा कोणाच्या मालकीचा असतो, त्या डेटाची मालकी Tesla ची असायला पाहिजे का, याचे अजून काही उलगडेच झालेले नाही आहेत. तरी आपण आपल्या आनंदाने तो टेस्ला मोटार घेतोय. ही टेस्ला मोटार आहे का ट्रोजन हॉर्स आहे याचा निकाल लागला पाहिजे. तो निकाल लागेपर्यंत या Tesla ची ड्रायव्हरलेस मोटार आणि रॅडोम लावलेली मोटार ही येऊ देता कामा नये. ती आली तर त्या रॅडोमचा आपण ॲनालिसिस केलं पाहिजे. रॅडोमचा डेटा हा भारतातच राहिला पाहिजे. तो डेटा <coughs> Car मालकाची प्रॉपर्टी आहे, तो कारच्या मालकाला दिला पाहिजे. तो डेटा America ला तर खचितच देता कामा नये. तुम्हाला सावध करण्याकरता हा व्हिडिओ केला आहे, घाबरवण्याकरता नाही. Driverless Car आज आली तर ड्रायव्हरचे नोकऱ्या जातील, हा एक मोठा धोका आहे. पुन्हा भारतामध्ये ज्या गाई, म्हशी, मुलं, माणसं, सायकल हे सगळं जे एकदम मध्ये रस्त्यावरती येतं हे America त येत नाही, त्यामुळे ॲक्सिडेंट्स किती होतील माहीत नाही. अजून एक गोष्ट आहे, Tesla ने काय केलं माहिती आहे? एलॉन मस्कनी काय केलं? Tesla नीचा अर्थ Tesla कंपनी म्हणजे Elon Musk. त्यांनी काय केलं माहिती आहे? ही Car तर महाग आहे ना, तुम्ही हप्ते भरून ही Car घेता, म्हणजे कर्ज काढता आणि कर्जाचे हप्ते देता. ज्या लोकांनी हप्ते चुकवलेत त्या लोकांना Tesla कंपनीनी एक बटन दाबलं आणि त्या कारची सगळी मशिनरी बंद करून टाकली. हप्ते चुकवलेत ना, बस घरीच, Car हलायचीच नाही. हलायला तुला आधी कंपनीत जायला लागेल आणि हप्ते. तुम्हाला माहिती आहे तुमचं मोबाईलचं बिल थकलं, बिल तुम्ही दिलं नाही की मोबाईल कट होतो की नाही, तसा हा साधारण प्रकार आहे. पण याचा अर्थ काय तुमच्या लक्षात आला का? उद्या पंतप्रधानांची मोटार चाललेली आहे आणि याला वाटलं की पंतप्रधान America ला नकोसे झालेत, हा बटन दाबून ती मोटार आई अशा वेळेला थांबेल की बाजूची मोटार येऊन त्याच्यावर आदळू शकते. ही शक्ती त्या कंपनीकडे दिलेली आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. हे आपल्याला जर माहिती नसलं तर त्या बावळट ट्रोजन लोकांप्रमाणे आपण हा ट्रोजन हॉर्स घरात आणू आणि एक दिवशी जेव्हा युद्ध होईल, जेव्हा America ला वाटेल भारत आपला मित्र नाही, सध्या ट्रम्पला वाटतंच आहे भारत आपला मित्र नाही, तेव्हा ते Elon Musk ला सांगतील की भारतातल्या सगळ्या महत्त्वाच्या व्यक्तींच्या मोटारी आम्ही सांगू त्या क्षणी बंद करा, ॲक्सिडेंट झाले तर होऊ दे, तुम्हाला काय त्याचं. असा हा प्रकार आहे. त्यामुळे हे स्विच Tesla कंपनीच्या हातात नसलं पाहिजे. ही आपली अट असली पाहिजे की आमची Car बंद करायचे अधिकार हे कोणालाही बाहेरच्याला असले नाही पाहिजे, कारच्या मालकालाच ते अधिकार असले पाहिजेत. आणि काय अगदी छोटीशी गोष्ट सांगून हा लांबलेला व्हिडिओ थांबवतो. या कारने उद्या जर कोणाला ॲक्सिडेंट केला, ड्रायव्हरलेस कारनी, हं, तर तुम्ही खटला कोणावर भराल? ड्रायव्हरच नाही आहे. Tesla कंपनीवर भराल, ते म्हणेल की तुम्ही नीट वापरली नाही. इंटरनेट कंपनीवर भराल, ते म्हणेल आमच्याकडे डेटा चांगला चालला होता. हा एक प्रॉब्लेम आहे, याच्याकडे लक्ष ठेवा की हे सगळं येऊ घातलेलं आहे. सावध ऐका पुढल्या हाका, म्हणून हे तुम्हाला सांगायचं आहे. हा Teslaची मोटार आहे का ट्रोजन हॉर्स आहे याचा निर्णय करा. त्याशिवाय या Teslaला इथे फिरू देऊ नका. Elon Musk खूप श्रीमंत मनुष्य आहे, America त काय काशी करायची ती कर, भारतीयांमध्ये टांग अडवण्याचं कारण नाही. ही माहिती आपल्यापर्यंत पोचवायची होती म्हणून हा व्हिडिओ केला. आवडला तर आम्हाला आपल्या कमेंट्सनी आणि आपल्या लाईक्सनी प्रतिसाद द्या आणि आपला आपण हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल आपल्याला धन्यवाद. आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. यासारखेच उत्तम उत्तम व्हिडिओ आम्ही तुमच्याकरता घेऊन येत असतो. नमस्कार.